हॉस्पिटलमधून उपचार घेऊन घरी जात असताना दोघांना मृत्यूनं गाठलंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अपघातातील मयत आशीर्वाद गोवेकर आणि रेश्मा गोवेकर हे नात्यानं दीर भावजं आहेत. गुरुवारी रेश्मा यांची तब्येत बिघडल्यानं त्यांनी एअरफोर्सच्या ECH रुग्णालयात नेण्यात आलं होतं. उपचारानंतर दीर आशीर्वाद गोवेकर आपल्या भावजईला घेऊन घरी निघाले होते. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर ते येरवडा ते विमानतळ या मुख्य रस्त्यावरून उजवीकडे 59 चौक वळत होते. दुचाकी वळण घेत असताना येरवड्याच्या दिशेनं जाणारी बस आणि इतर वाहनं थांबली होती. याच दरम्यान 59च्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव वेगात आलेल्या महिंद्रा SUV कारनं थांबलेल्या बस व इतर वाहनांना ओव्हरटेक केला. यावेळी दुचाकी आणि चारचाकीची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की आशीर्वाद गोवेकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर रेश्मा गोवेकर या गंभीर जखमी झाल्या. त्यांना जखमी अवस्थेत जवळील ECH रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कमांड हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र इथं उपचार सुरू असताना रेश्मा यांचा मृत्यू झाला. रात्री उशिरा मयत रेश्मा यांच्या मुलीनं विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.